कशा आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना. आता सगळं काम वगैरे आवरलं आणि तेवढ्यात आमच्या काकी आले ते इथं बसले ते, थांबा जाते त्यांच्यापाशी. आल्या होत्या शेतात, तर म्हणल्या अश्विनीकडे जाऊन यावं. आणि योगायोग असा आहे की मी ह्यांची वाट बघत होते कधी येतात ती, कारण मला पण सोफ्याचं जे आपण ते कवर आणलंय ना त्याच्यासाठी आपल्याला ते सोफा कवर ह्यांच्याकडून, म्हणजे ह्यांना कशी आयडिया आहे ना, मग ते शिवून घ्यायचं होतं.
हम्म.
तर मग आले त्यांनी माप वगैरे घेतलं, मस्त कट वगैरे केलं. आणि काय काम काढलं होतं शेतात?
काय नाही अगं, पाऊस किती नुसतं पाणी झालंय सगळं. तुमचं आहे वरती तळ्याच्या, पण आमचं तळ्याच्या खाली सगळं रान वाहून गेले.
हा, वाहून गेले.
इतकं वाईट वाटलं ना, इतकं अगं कमरेत एवढा खड्डा पडलाय रानात. आणि गुडघे इतका गुडघे इतकं सगळं वाहून गेले रान.
पाऊसच आला म्हणजे एवढा येतोय की
तर काय थोडीफार मदत भेटली तर बरं होईल हे नाही आपल्याला.
हम्म. आता ते केलं पाहिजे सगळं व्यवस्थित जिथली तिथं, असं आहे ना.
हम्म.
कारण की म्हणजे पाऊस आला म्हणजे अचानक येतोय एकदम. काल सकाळी तुम्ही सकाळच्या व्हिडिओत बघितलं असेल किती पाणी वाहत होतं आणि त्याच्याच खाली ह्यांचं शेत आहे.
इतकं म्हणजे आणि हा, आमचं तळ्याच्या खाली असल्यामुळं आमच्याला जास्त म्हणजे गेल्या वेळेस पण पाऊस आला, सगळं तीन महिने पाणी पाण्यातच रान होतं. आणि आत्ता पण पाऊस आला, आता दोन तीन महिने पाणी पाणी राहणारच राहणारच आता.
तीन महिने तरी पाणी कसंच निघत नाही.
आणि ह्यांचं तरी निदान बाबा दो एक दोन महिन्यात आटते महिन्याभरात, पण आमच्यात तर दोन तीन महिने राहतच पाणी.
हम्म, असं नाही, नका टेन्शन घेऊ, काय नाही.
तर काय रात्री तर अगं इतकं वाईट वाटलं, जाऊ दे आता काय आपलं नशीब म्हणायचं.
हम्म.
म्हणजे सगळ्यांचंच हे आहे, पण आपल्याला जर त्यांचं सगळ्यांचंच होत.
नाही, इकडं खाली जेवढी शेत आहेत का नाही ते वरचं वरचं तळ फुटले, जेवढं पाणी साठायचं ते सगळं खाली येतंय शेतात.
हा हा,
रस्ता नाही मधी मधून जायला रस्ता सुद्धा सगळा वाहून गेलाय.
रस्ता पण होऊन गेलाय का?
हो, रस्ता वाहून गेलाय तळ फुटल्यामुळे.
मी इकडून ह्या बाजूने आले ना.
तर हाय म्हणजे कसं आता प्रगती होती जरा, शिंदेवाडीची प्रगती होणार आहे. रस्ता वगैरे मंजूर होऊन आलाय.
हम्म
इथला पण रस्ता होणार आहे, काहीतरी होईल तुमचं पण तिथलं. तिथला तरी रस्ता एकतर चालू राहील किंवा इकडं तरी चालू राहील, असं काहीतरी नियोजन आहे.
हम्म.
होईल पुढं पुढं हळूहळू. लाईटीचं पण येत आहे आता, म्हणजे आमचा पण जो लाईटीचा प्रॉब्लेम होता तो पण सॉल्व्ह होतोय, लाईट पण येते. तर चाललंय. आल्या होत्या तर एक व्हिडिओ पण काढा म्हणलं.
हो,
आणि ह्यांचा पण चॅनल आहे शिलाईचा वगैरे, खूप छान असे, म्हणजे गेल्या वेळेस तर त्यांनी मला वन पीस शिवलेला, त्याचा अजून मी व्हिडिओ काढला नाही, पण खूप छान असं वन पीस साडीचा बनवला आहे त्यांनी.
घागरे, डिझायनर ब्लाऊज ते सगळे तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला भेटतील.
हां,
आणि सोप्या पद्धतीने मी शिकवते बघा तुम्हाला. आणि शिका जरी तुम्हाला म्हणजे शिवायलाही करायचं असेल तरी पण मी नंबर वगैरे देते, किंवा मग मला ही करू शकता तुम्ही.
कॉल वगैरे करून, म्हणजे ब्लाऊज पण खूप छान फिनिशिंगमध्ये शिवतात.
हम्म.
परत ड्रेस वगैरे, आणि तो चॅनल बघून तुम्ही पुढे ती सिलाई काम शिकू शकता, सगळे मापं कशी टाकायची काय, सोप्या पद्धतीने सांगतात सगळं.
तुम्ही शिकू पण शकताय. हम्म, सिम्पल पद्धतीने शिकवते मी. कमेंट करून सांगा काय म्हणजे वाटलं तर तुम्हाला.
हं, तर त्यांचा चॅनलचं नाव सांगा तुमच्या एकदा.
हे करून आणि माझे हां, ब्लाऊज बुटीक बाय जया.
चॅनलचं नाव आहे त्यांच्या, इंग्लिशमध्ये नाव आहे ब्लाऊज बुटीक बाय जया असं नाव आहे त्यांचं चॅनलचं.
हां. हो. करा सबस्क्राईब मला आणि
आणि नक्की सबस्क्राईब करा. आहे काढलाय नवीन चॅनल काढलाय. आता त्यांचं कसं झालं, आता मुलीचं शिक्षण झालं, मुलाचं शिक्षण झालं, लग्न झालं, जे ते आपापल्या जॉबला लागले.
हां.
परत नी आपले काका आहेत ते पण ह्याला असतात, जॉबला असतात. मग त्या आपल्या घरी बसून आपलं कुठंतरी मन हे म्हणा काय म्हणायचं मन,
नाही आता मला असं वाटतंय की आपण केवढं प वीस वर्ष पंचवीस वर्ष कला आपली आहे, तर मग ती कला त्याचा काहीतरी फायदा व्हावा म्हणून मग
हो आता हाय चॅनल तर एक दोन जण जरी त्यातून ती बघून शिकली तरी
शिकले तरी आपल्याला पण छान वाटतं किंवा आपल्याला पण थोडं विरंगुळा काहीतरी होतंय.
हो मग काय पाहिजेच आहे.
हम्म.
असं द्या तर करा त्यांच्या चॅनलला,
त्याच्यामुळं मग करायचं आणि थोडंफार हे पण होते घरात पण मदत वगैरे म्हणून.
हां करा तर त्यांच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा कसे वाटतात काय. आणि कोणाला बारामतीतल्या बारामतीत जर साडीचे वन पीस वगैरे ब्लाऊज शिवायचे असतील, घागरे शिवायचे असतील, आता तुम्हाला ट्राय दाखवू काय का अनुष्काचं त्यांनी घागरा शिवून आणलाय. तर एकच मिनिट हा, मोबाईल पकडा, मी घेऊन आले.
मग हां हां एक मिनिट.
त्यांनी अनुष्काला घागरा शिवलाय तर मी दाखवते मस्त मध्ये.
बर्थडेसाठीच यायचं होतं अगं, पण काय झालाच नाही त्यावेळेस, जरा थोडा राहिला होता शिवायचा.
हम्म हम्म हो का, असं धरा बरं फोन. असा मस्तपैकी कर्ट शिवलाय त्यांनी.
खालचा घागऱ्याचा आणि हा एक
हां आणि हा हो का, किती मस्त केलंय. अनुष्का नाहीच आहे आता, नाही तर अनुष्काला डायरेक्ट हे करूनच दाखवलं असतं. हे असं ब्लाऊज वगैरे घागऱ्यावरचा डिझाईन वगैरे बघा.
घालून दाखवलं तरी ब्लाऊज तरी
त्यांच्या चॅनलला पूर्ण हा व्हिडिओ पण येणार आहे.
व्हिडिओ दोन, एक शॉर्ट पण आहे आणि एक लॉंग पण टाकणार आहे.
आणि ह्या पाऊच पण पाऊच पण कसा शिवलाय बघा त्यांनी, किती मस्त शिवलाय.
खूप छान झालंय.
आणि असं लहान मुलींना लय छान वाटतं. आता बघूया अनुष्काला, अनुष्काला घातल्यानंतर पण मी एक व्हिडिओ काढील आणि टाकील, तर तुम्ही बघू शकता आणि असं शिवू पण शकता.
हम्म.
आणि माझा वन पीस पण आणू का, एकच मिनिट, माझा वन पीस पण त्यांनी शिवलेला आहे साडीचा. आता घातल्यानंतर खूप छान वाटेल. मी अजून घातलेला नाहीये, त्या दिवशी त्यांना दाखवण्यासाठी असा घातला होता, तर छान वाटायचं असा घातल्यानंतर. वन पीस पण मस्त शिवला आहे. तर एखाद्या वेळेस मी दोन्हीचे पण व्हिडिओ काढून टाकेन. खूप छान अशी कला आहे. म्हणजे आता हाच मी ज्यावेळी मला हैदराबादला जायचं होतं त्यावेळेस मी असा एक वन पीस घेतला होता, तर सतराशे रुपयाला गेला होता.
होय.
हो
नाही अगं, मग कोण बघ, तू पण परवा म्हणलेली ना, तू बाराशे रुपयेवाला तू म्हणली आणलेला सतराशेच आहे का तो?
सतराशे रुपये. ते मी आता जे हे शिवले का नाही कर्ट वगैरे, ते तेराशे रुपयाला चिवला आम्ही तिच्या बड्डेला आणले.
हा. होय.
हां तर ते तुम्ही शिवलेलं आणि आमचं चाललेलं अनुष्काच्या बड्डेला तिला तसंच आणायचं, पण ती म्हणली नको, मग तिच्या पसंतीने तिने ती जीन्स टॉप आणला, असं केलं.
हम्म. होय.
तर बारामतीतला असेल कोण तर कमेंट करा, मग ते नंबर वगैरे देतील. हां, आणि त्यांच्या चॅनलवर पण एक व्हिडिओ येईल, मग त्याच्यावरती जाऊन जरी कमेंट केल्या तरी तुम्हाला देतील ते मस्तपैकी शिवून वगैरे, आहे का नाही?
हा देते केली तरी हो हो चालेल चालेल.
हां, असू द्या. तर बाय सगळ्यांना.
बाय.
आता चहा वगैरे करते. <laughs> चहा ते म्हणले मी घेत नाही, पण ब्लॅक टी करते त्यांना, आहे का नाही, थोडीशी आले तर.
<laughs> हो.